rohit pawar यांनी निलेश घायवळ यांचे संतोष बांगर आणि तानाजी सावंत यांच्याशी हितसंबंध असल्याचा आरोप केलाय. निलेश घायवळच्या भावाला गुन्हेगारी रेकॉर्ड असून सुद्धा बंदुकीचा परवाना दिला गेला. त्यात वरिष्ठ स्तरावर लोक गुंतलेले आहेत. त्यात राम शिंदे आणि गृह विभागाचा समावेश असू शकतो असा आरोप सुद्धा रोहित पवारांनी केलाय.
हिंगोली जिल्ह्याचे संतोष बांगरचं नाव नक्कीच चर्चेत आहे, कारण त्यांचे फोटो हे अधिवेशनामध्ये निलेश घायवळ बरोबर दिसतात. सभापती राम शिंदे सर, निलेश घायवळ, त्याच्याचबरोबर संतोष बांगर हे सर्व लोक सहजपणे निलेश घायवळला घेऊन तिथं त्या अधिवेशनामध्ये दिसतात. ज्या पवनचक्क्या असतात, ज्याला आपण विंडमिल म्हणतो, तिथं जी काही जमिनी घेतल्या जातात, शेतकऱ्याला ज्या धमक्या दिल्या जातात, त्याच्यामध्ये निलेश घायवळच्या गँगचा आणि स्वतः निलेश घायवळचा तिथं इन्व्हॉल्वमेंट आहे आणि त्याला तानाजी सावंत साहेब स्वतः नाही पण त्यांच्या परिवारातले काही लोकांचं नक्कीच पाठबळ आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.